शिर्डी लोकसभा मतदारसंघाची निवडणूक दिवसेंदिवस तिच्यामध्ये रंगत चढत चाललेला आहे. सध्या आपल्याबरोबर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार उत्कर्षा रुपवते सध्या आपल्याबरोबर आहेत. ताई, महाराष्ट्र ऑनलाईन मध्ये मी तुमचं स्वागत करतो.
धन्यवाद.
नक्की काय सांगाल, कसा नक्की तुमचा प्रचार सुरू आहे, नक्की काय अडचणी येत आहेत का, नक्की काय?
अतिशय चांगलं वातावरण आज मतदारसंघामध्ये आहे. दोन्हीही उमेदवार लोकांनी नाकारलेले आहेत आणि जो एक चांगला सक्षम पर्याय लोकांसमोर आहे, लोकांचा प्रतिसाद जो मला मिळत आहे सगळ्या समाज घटकातून, युवकांमधून, महिलांमधून, त्यामुळे एक खूप सकारात्मक वातावरण मला आज मतदारसंघामध्ये दिसते आणि कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही असं मला वाटतं.
अनेक दिवस तुम्ही काँग्रेसमध्ये काम केलं, अनेक वर्ष काम केलं. काँग्रेस पक्ष सोडताना काही तुमच्या मनात काही खंत वाटली नाही?
निश्चितच ज्या घरामध्ये आपण जन्म घेतो, ज्या घरामध्ये आपण वाढतो, ते घर सोडण्याचं कोणालाच तसं आनंद होणार नाही. त्यामुळे काँग्रेस पक्षासोबत इतक्या पिढ्यांचं एक काम राहिलेलं आहे. मी स्वतः 17 वर्ष संघटनेसाठी काम केलंय. खूप महत्त्वाचा आणि मोठा निर्णय माझ्या आयुष्यातला मी हा घेतलेला आहे. पण जेव्हा एक लक्षात येतं की संधी असूनही कुठेतरी डावललं गेलं, ही भूमिका, ही खंत जी आहे ही मनात आहे आणि त्यामुळे हा कुठेतरी निर्णय घ्यावा लागलेला आहे.
सगळ्यांना उत्सुकता लागलेली आहे की उत्कर्षा रुपवते ह्या आपला उमेदवारी अर्ज नक्की कधी भरणार आहेत, काय सांगाल?
24 तारखेला मी माझा उमेदवारी अर्ज भरणार आहे आणि राहता येथे सर्व जनतेने मोठ्या संख्येने उपस्थित राहावं यासाठी मी सगळ्यांना आवाहन करत आहे.
आपल्या पक्षाच्या मोठ्या नेत्यांची या ठिकाणी आपल्या मतदारसंघात सभा होणार आहे.
हो, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची सभा आम्ही मतदारसंघामध्ये प्लॅन करत आहोत. त्यांचं एकूणच सगळं वेळापत्रक बघता कधी शक्य होईल त्यांना त्या हिशोबाने आपण ती सभा घेणार आहोत.
काय वाटतं, विजय होईल आपला, काय वाटतं?
कुठल्याही निवडणुकीमध्ये ना माणूस जेव्हा उतरतो तो जिंकण्यासाठीच उतरतो, तो कधी हारण्यासाठी उतरत नाही किंवा कोणाला पाडण्यासाठी उतरत नाही. त्यामुळे मी ही निवडणूक जिंकण्यासाठीच या निवडणुकीत उतरलेले, त्या कॉन्फिडन्सने पुढे जाणार.
सगळे आमचे प्रेक्षक तुम्हाला बघतायत, नक्की काय सांगाल त्यांना?
मी एवढंच म्हणेन की एक कार्यकर्ती म्हणून, तुमची एक बहीण म्हणून, तुमच्या सोबत असणारी एक सहकारी म्हणून मी तुम्हाला ह्या निवडणुकीमध्ये तुमच्या सोबत आहे. आणि जो काही एक आत्ताचा माहोल आहे ह्या सगळ्या मतदारसंघामध्ये, जे काही 15 वर्षात झालेलं आहे, हे सगळं पुसून काढण्याची आपल्याला ही शेवटची सुवर्ण संधी आहे. ही सगळ्याच मतदारांनी त्याच्याबद्दल विचार करावा आणि माझ्यासारख्या एका नवख्या उमेदवाराला, ज्यांच्यावरती कुठलंही बालंट नाही, अशा एका उमेदवाराला साथ द्यावी, एवढीच मी या निमित्ताने आग्रह करेन.
काही मतदारसंघामध्ये अशी चर्चा आहे संगमनेरच्या तरी विधानसभेच्या की ज्या पद्धतीने बाळासाहेब थोरात यांनी अपक्ष उमेदवार सत्यजित तांबे यांना ज्या पद्धतीचा सपोर्ट केला होता तो सपोर्ट तुम्हाला देखील केला जाईल अशी चर्चा आहे.
तसं काही होताना तुम्हाला दिसतंय का?
नाही, सतीदाराची जी निवडणूक होती वेगळ्या पद्धतीची होती आणि ती तेव्हा पण कुठे काय सपोर्ट कोणी केला आहे, बाहेर येऊन तर कोणी काय प्रचार त्यांच्यासाठी साहेबांनी किंवा कोणी केला होता. पण हे बोलणं पण थोडंसं चुकीचंच आहे की सपोर्ट केला होता वगैरे, ठीक आहे. पण आजच्या या निवडणुकीमध्ये मी जेव्हा काँग्रेस पक्षातून बाहेर पडले तेव्हा अगदी प्रांजळपणे मी साहेबांना हे सांगितलं होतं की मी का ही भूमिका घेतली आणि त्याच्यामुळे त्यांचा हाच आग्रह होता की तू असं करू नको, तुला पक्षामध्ये एक चांगलं फ्युचर आहे, तुझी 3 पिढ्या पक्षांमध्ये. त्यामुळे एवढी त्यांची स्पष्ट भूमिका असल्यावर असं संभ्रमाचं वातावरण आपण माध्यमांनाही करू नये आणि जे घाबरलेले विरोधक आहेत किंवा जे घाबरलेले उमेदवार आहेत त्यांनीही करू नये. त्यांच्या मागे एवढं पाठबळ जर आहे, एवढे काँग्रेसचे एवढे दोन बलाढ्य म्हणजे संगमनेर आणि श्रीरामपूर हे आमदार आहेत काँग्रेसचे, तसं असूनही जर तुम्हाला ही भीती वाटत असेल तर मग हे तुमचं दुर्दैव आहे.
सध्या हे सगळं वातावरण सुरू असताना मला तुम्हाला असं विचारायचं आहे की ज्यावेळेस तुम्ही काँग्रेसच्या सदस्यपदाचा राजीनामा दिला, एक संभ्रम अवस्था आहे, ते प्रेक्षकांना देखील ही बाब समजली पाहिजे. त्यावेळेस तुम्ही त्या आपल्या पत्रामध्ये लिहिलं होतं की मी जे महिला आयोग आहे त्या सदस्यपदाचा देखील राजीनामा देत आहे. तो राजीनामा दिलाय का आणि तो राजीनामा दिलाच पाहिजे असं काय आहे का?
नाही, नाही. मी त्याच्यामध्ये स्पष्ट हे लिहिलेलं आहे की मला पक्षाने संधी काय दिली, संधी मला ही दिली की युवक काँग्रेसमध्ये काम करण्याची संधी दिली, प्रदेश काँग्रेसमध्ये, महिला काँग्रेसमध्ये आणि राज्य महिला आयोगाचं सदस्यपद दिलं. अजून राज्य महिला आयोगाचं सदस्य मी अजून राजीनामा दिलेला नाही. ती जी बॉडी आहे ती गव्हर्नमेंटची बॉडी असते, म्हणजे ती कॉन्स्टिट्यूशन बॉडी आहे. त्याच्यामुळे जेव्हा आपण एखादं इलेक्शन लढतो स्वतः तेव्हा त्याच्यातून राजीनामा द्यावा लागतो आणि अर्ज होण्याच्या आधी मी तो राजीनामा देणार.
अजून एक काही बातम्या काल परवा प्रसिद्ध झाल्या होत्या की सत्यजित तांबे तुम्हाला मदत करणार आहेत, हे
असं तुम्हाला दादांनी सांगितलं का?
नाही, अशा बातम्या ज्या आहेत त्या प्रसार माध्यम जे आहेत त्याच्यावरती.
नाही, मला खरंच कळत नाही की हे चुकीच्या कसं इन्फॉर्मेशन येते आणि कोण कुठे पेरतं, कारण दादांची आणि माझी खूप दिवसांपासून भेट नाही. निश्चितच हे जेव्हा निर्णय मी घेत होते ते एक दोनदा भेटले होते की दादा मी काय केलं पाहिजे. त्यांचंही म्हणणं होतं की काँग्रेस पक्षासोबत तू राहायला पाहिजे. पण मला असं वाटतं की जी लोक तुमच्या सोबत आहेत त्यांची एक मूठ आवळून तुम्ही ताकद तुमची तयार करत नाहीये. समोरच्याला कोण काय करतंय, समोरच्याला कोण मदत करतंय का, ही भीती तुमच्या मनात काय यावी? म्हणजे तुमचंच ग्राउंड कुठेतरी तुम्हीच कमकुवत करून घेतलेलं आहे, अशातली गोष्ट आहे. त्यामुळे या सगळ्या चुकीच्या अफवा आहेत आणि चुकीच्या गोष्टींवर तुम्ही माध्यमांनी फार लक्ष देऊ नये. या सगळ्या निवडणुकीमध्ये विकासाचा मुद्दा, लोकांच्या प्रश्नांचा मुद्दा, कुठे भागात काय अडचणी हा मुद्दा मला कुठेच दिसत नाही. अदृश्य शक्ती आहे आम्हाला पाडण्यासाठी उभं राहायला, हेच फक्त मुद्दे जर दिसत असतील तर निश्चितच विरोधकांमध्ये कुठेतरी धास्ती भरलेली आहे.
ताई, तुम्ही एक महिला आहात, किती वाजेपर्यंत नक्की तुमचा प्रचार चालतो? सगळे हेच नक्की सगळा गाडा कसा असतो? तुम्ही झोपता किती वाजता आणि?
नाही, मला वाटतं ना, इलेक्शन आणि राजकारण किंवा कुठल्याही क्षेत्रात महिला पुरुष आता हा फरक आपण करू नये. ज्या ताकदीने पुरुष काम करतात त्याच ताकदीने आम्ही महिला काम करतो. आम्ही त्यांच्यामध्ये कुठेही मागे नाही आणि ते तुम्हाला या प्रचारामध्ये दिसेल आणि माझ्या सगळ्या काम करण्याच्या पद्धतीमध्ये ते आहे. त्यामुळे मी किती वाजेपर्यंत काम करते ह्यापेक्षा मी कसं काम करते, नियोजन काय, हे महत्वाचं आहे. सगळे कार्यकर्ते सोबत असतात, ते उत्तम काळजी घेतात. सगळे भाऊ माझ्या सोबत आहेत, त्यामुळे मला काही घाबरण्याची गरज नाही.
आपला मतदारसंघ मोठा आहे, अनेक कार्यकर्ते येऊन भेटतात. नक्की कार्यकर्त्यांचं नक्की कसा आपल्याला पाठिंबा आहे सध्या?
सगळ्यांचं म्हणणं, जसं मी वारंवार सांगते की म्हणणं हेच आहे की ताई, आम्हाला तुम्ही वोट करण्याचा एक चांगला निमित्त दिलं, कारण आतापर्यंत जे उमेदवार होते त्यांच्यामुळे बळच आम्हाला मतदान करावं लागत होतं. पण आता आम्ही स्वखुशीने जाऊन वोट करू, आम्ही आणखीन लोकांना जाऊन वोट करू. त्यामुळे जो एक पॉझिटिव्ह किंवा एक उल्हासित वातावरण मतदारसंघात आहे.
त्यासाठी वेळ दिला, खूप खूप धन्यवाद आणि नक्कीच तुम्ही खासदार म्हणून तुमच्या मुलाखत घेण्याचा योग नक्कीच यावा ही देखील अपेक्षा बाळगतो आणि खूप खूप तुमचे धन्यवाद व्यक्त करतो.
Thank you.
त्या होत्या उत्कर्षा रूपवते व त्यांनी आपल्या रोखठोक प्रश्नांना रोखठोक उत्तरे दिलेली आहेत. कॅमेऱ्यावरती आहेत सहदेव जाधव आणि मी आदेश वाकडे.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या MH ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.